नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत एक चार पाच अशा आजच्या महत्त्वाच्या अपडेट आपल्याकडे आहेत. तर या डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता पहिली जी महत्त्वाची अपडेट आहे, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी पाहू शकता सभा जी आहे रत्नागिरी या ठिकाणी ही झाली होती, रत्नागिरी या ठिकाणी आहेत. तर या सभेमध्ये त्यांनी जी योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट त्यांनी माहिती दिली आहे योजनेबाबतची. तर ही सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर दुसरी अपडेट अकोला येथे जे प्रशिक्षणार्थ्यांचं आंदोलन आहे याबाबतची अपडेट आहे. त्याच्यानंतर पाहू शकता तिसरी अपडेट जी आहे संपूर्ण जे छत्तीस जिल्हे आहेत या छत्तीस जिल्ह्याअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांची जी आहेत अध्यक्ष आहेत, माननीय अध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष यांची बैठक झाली आणि त्याबरोबर जो निर्णय आहे एकोणीस तारखेच्या आंदोलनासंदर्भात घेण्यात आला आहे. याबाबत पाहू शकता सगळे जे आपले यामध्ये नेतृत्व आहेत या नेतृत्व एकत्र बसून त्यांचा निर्णय जो आहे एकोणीस तारखेच्या आंदोलनासंदर्भात घेणार आहेत अशी अपडेट आलेली आहे. ती सुद्धा महत्त्वाची डिटेल मध्ये अपडेट जी आहे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर प्रशिक्षणार्थ्यांचं विद्यावेतन रखडलेलं असेल या संदर्भात सुद्धा काही अपडेट आहेत, त्यासुद्धा डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर सगळे अपडेट आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ जो आहे हा पाहणं आवश्यक आहे. त्याचबरोबर अजूनसुद्धा नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या. आपण पहिलं जी महत्त्वाची अपडेट आहे पहिल्या अपडेटपासून सुरू करूयात. तर पाहू शकता माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पाहू शकता रत्नागिरी या ठिकाणी त्यांच्या सभेमध्ये जे बोलत होते या संदर्भात एक डिटेलमध्ये व्हिडिओ जो आहे तो सुद्धा आलेला आहे. तर यामध्ये जर पाहिलं तर पाहू शकता त्यांनी लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर युवा कार्य प्रशिक्षण ही योजना असेल, तर या संदर्भात त्यांचं विधान आहे. स्पष्ट असं विधान नाहीये. तर पाहू शकता यामध्ये राज्यभरामध्ये त्यांच्या कार्यकाळामध्ये ते मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये ज्या ज्या योजना राबवण्यात आल्या होत्या त्यातली कोणतीही योजना बंद होणार नाहीये असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता यामध्ये जर पाहिलं तर त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा सांगितला. आता यामध्ये जर आपण चेक केलं तर युवा कार्य प्रशिक्षण ही जी योजना आहे या योजने फक्त एक एकच योजना प्रमुख योजना नाहीये, या अंतर्गत भरपूर योजना आहेत. लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर इतर सगळ्या योजना असतील. आता त्यांनी स्पष्टपणे पाहू शकता एक त्याच्यामध्ये चारशे ते पाचशे, तीस ते चाळीस किंवा त्यापेक्षा जास्त योजना असू शकतात. आता सगळ्या योजनांची नावं ते घेऊ शकत नाही आहेत. तर यामध्ये जर त्यांनी पाहिलं तर पाहू शकता सगळ्या ज्या योजना आहेत त्यांच्या अंतर्गत सुरू झालेल्या कोणतीही योजना बंद होणार नाही आहे असं तुम्ही त्यांनी सांगितलेलं आहे. आता यामध्ये पाहू शकता एक कारण आहे की या योजनेसंदर्भात थोडंसं दुर्लक्ष होत असेल किंवा निधीची कमतरता पडत असेल, तर या संदर्भात सुद्धा त्यांनी महत्त्वाचे जे अपडेट दिले, महत्त्वाची माहिती दिली, त्यानुसार पाहू शकता राज्यामध्ये येत्या एक ते दोन महिन्यामध्ये जी आपत्कालीन पूर परिस्थिती असेल ओला दुष्काळ जो आहे या कारणामुळे पाहू शकता शेतकऱ्यांचा प्रश्न जो आहे हा सगळ्यात महत्त्वाचा असणार असून पाहू शकता त्यासाठी प्राधान्य दिलं जात आहे आणि त्या अंतर्गत जी निधी आहे जी योजना त्याच्यामध्ये जो त्यांना अर्थसहाय्य आहे हे देण्यासाठीचं प्राधान्य दिलं जात आहे. सगळ्यात महत्त्वाची शासनाची जी आहे यामध्ये त्या अंतर्गत निधी पुरवणं, त्याचबरोबर अर्थसहाय्य शेतकऱ्यांना पुरवणं यासाठी सगळ्यात जास्त प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे पाहू शकता बाकीच्या योजनांसाठी थोडासा कमी निधी पडू शकतो किंवा थोडंसं म्हणजे यामध्ये कमी जास्त होऊ शकतं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तर या पद्धतीने आहे पाहू शकता जवळजवळ शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस मिनिटाचा तो व्हिडिओ आहे आणि त्यामध्ये डिटेलमध्ये त्यांनी सगळी माहिती दिली आहे. यामध्ये असं त्यांनी स्पष्ट म्हटलं की कोणतीही योजना बंद होणार नाही आहे. आता पाहू शकता निधी कमी पडतोय म्हणजे काय होत आहे, तर पाहू शकता आता युवा कार्य प्रशिक्षणार्थी सध्याचे रुजू आहेत. आता सध्याचे रुजू असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांचा त्यांचं विद्यावेतन आठ, दहा आणि सहा हजार रुपये जे प्रशिक्षणार्थ्यांना मिळतं यासाठी पाहू शकता संपूर्ण राज्यभरातील प्रशिक्षणार्थ्यांसाठी निधी हा मंजूर करावा लागतो. अर्थ खात्याकडून हा निधी मंजूर करावून घ्यावा लागतो. आता संपूर्ण राज्यभरामध्ये जर आपण चेक केलं तर पाहू शकता एक दहा ते वीस कोटी किंवा त्यापेक्षा जास्त सुद्धा हा संपूर्ण खर्च असतो. तर यामध्ये निधीची कमतरता पडल्यामुळे पाहू शकता नवीन प्रशिक्षणार्थी जे असतील नवीन यानंतर योजनेअंतर्गत योजना बंद होणार नाही याचा अर्थ काय होतो तर यानंतर नवीन प्रशिक्षणार्थी रुजू होऊ शकतात. मात्र निधी जर कमी असेल तर प्रशिक्षणार्थींची योजना जी आहे ही कशी राबवली जाईल, प्रशिक्षणार्थ्यांना विद्यावेतन हे देऊ शकत नाही तर प्रशिक्षणार्थींची वेश योजना जी आहे ही लवकर नवीन प्रशिक्षणार्थ्यांना जॉईनिंग जे आहे हे मिळणं खूपच कठीण जाईल. आता याचा फायदा कुठे आहे माहिती पाहू शकता यामध्ये जर सध्याचे जे प्रशिक्षणार्थी सध्या रुजू आहेत तर यामध्ये त्यांना फायदा मिळणार आहे. पाहू शकता जोपर्यंत नवीन प्रशिक्षणार्थी रुजू होत नाहीत, त्यांचा कार्यकाळ संपलाय तोपर्यंत त्यांचा कायमस्वरूपी रोजगारचा प्रश्न जो आहे हा शासनासमोर ते मांडू शकतात. आता महत्त्वाचं म्हणजे दिवाळीनंतर असं म्हटलं जात आहे की आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, मग त्याच्यामध्ये पाहू शकता खूपच कमी वेळ जरी असला आचारसंहितेमध्ये थोडी अडचण येऊ शकते, मात्र तरीसुद्धा जास्त वेळ जो आहे हा प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचा म्हणणं मांडण्यासाठी हा मिळणार आहे. त्यांना जास्त फायदा जो आहे कारण ते या अगोदर त्यांचं प्रशिक्षण पूर्ण केलेले जे प्रशिक्षणार्थी असतील अकरा महिन्यासाठीचं शासकीय आस्थापनामधून ते असणार आहेत आणि त्यांना चांगली संधी कदाचित पुढे मिळू शकते. त्यांना काहीतरी जो अपडेट आहे यामध्ये त्यांचा जो निर्णय आहे हा होऊ शकतो. तर या पद्धतीने ही अपडेट आहे. पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणा प्रशिक्षणार्थ्यांची जी योजना आहे ही शंभर टक्के बंद होणार नाही आहे, मात्र निधीची कमतरता कुठेतरी पडू शकते. त्यामुळे नवीन प्रशिक्षणार्थी लगेच रुजू होणं थोडं कठीण जाईल आणि त्याचा जे आत्ताचे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना उपयोग होऊ शकतो. तर ही झाली सगळी महत्त्वाची पहिली अपडेट. त्याच्यानंतर जर पाहिलं आपण तर पाहू शकता अकोला या ठिकाणी युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं जे आंदोलन आहे हे आंदोलन झालं होतं. यामध्ये त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय जे आहे या ठिकाणी त्यांनी सगळी त्यांनी कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न आहे, त्याचबरोबर रखडलेलं प्रलंबित मागणी मानधन आहे, त्यांचं विद्यावेतन आहे, या संदर्भात त्यांनी सगळ्या मांड मागण्या ज्या आहे मांडलेल्या आहेत. तर त्या संदर्भात पाहू शकता एक सकारात्मक जी चर्चा जी आहे त्यांच्यामध्ये झाली आहे. तर चांगल्या पद्धतीने अकोला जिल्हा अंतर्गत अकोला जिल्हाध्यक्ष असतील तर यांच्या अंतर्गत अशा पद्धतीने ही मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होते. तर या पद्धतीने आंदोलन जे आहे हे केले जात आहे प्रत्येक जिल्हा स्तरावर. आता तिसरी जी महत्त्वाची अपडेट आहे, आंदोलन जे आहे एकोणीस तारखेचं जे राज्यव्यापी असणार आहे, ठाणे या ठिकाणी होणार आहे, ते होणार आहे किंवा नाही ह्याबद्दलची जी अपडेट आहे याबाबत पाहू शकता. संपूर्ण जे छत्तीस जिल्ह्याचे जे जिल्हाध्यक्ष आहेत, युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटना यांची बैठक झालेली आहे पाहू शकता. आणि या बैठकीमध्ये प्रत्येकाने प्रत्येक जिल्हाध्यक्षांनी आपापल्या परीने आपलं म्हणणं मांडलं आहे. आणि यामध्ये काय जी चर्चा झाली तर यामध्ये पाहू शकता नक्की काय करायचं. प्रशिक्षणार्थ्यांचं जे आंदोलन आहे ठाणे आंदोलन, काळी दिवाळी जी साजरी केली जाणार आहे, दिवाळी कशा पद्धतीने ते आंदोलन करायचं आहे, तर या संदर्भात जे अपडेट आहे त्यांनी पाहू शकता संपूर्ण जे इतिवृत्त आहे सभेचं, त्यांची जी मीटिंग झाली यामध्ये जिल्हाध्यक्षांची त्यांची जी मीटिंग आहे आणि सभेचं सगळी माहिती जी आहे हे नेतृत्व जे आहेत यामध्ये पाहिलं तर बालाजी पाटील चाकूरकर साहेब आहेत, त्याच्यानंतर आदरणीय तुकाराम बाबा आहेत, त्याचबरोबर अनुप ठाकूर असे जे विविध जे अनुप राठोड असतील त्यामध्ये सगळे जे नेतृत्व आहेत यांच्यासमोर त्यांचं म्हणणं त्यांनी ठेवलेलं आहे. आणि त्यांनी पाहू शकता एक ते दोन दिवसामध्ये एकोणीस तारखेच्या अगोदर प्रशिक्षणार्थ्यांसंदर्भात जी आंदोलन आहे एकोणीस तारखेचं याबाबतची ते अपडेट देणार आहेत की नक्की कशा पद्धतीने हे आंदोलन राबवायचं आहे. आता याचं कारण काय पाहू शकता, प्रशिक्षणार्थ्यांसाठी हे महत्त्वाचं जे आंदोलन आहे केलं जात आहे. असं म्हटलं जातं की दिवाळीनंतरनं आचारसंहिता लागू शकते, त्यामुळे खूपच कमी वेळ आहे आणि आत्ताच आपण एक ते दोन दिवसामध्ये चांगलं आंदोलन करू शकलो तरच काहीतरी निर्णय आपल्या बाजूने लागू शकतो. आता इथे अडचण कोणती आहे पाहू शकता, ज्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी हे आंदोलन आपण करत आहोत तेच प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी कमी संख्येमध्ये उपस्थित राहत आहेत. आता यामध्ये कारणं विविध कारणं आहेत पाहू शकता. काही प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ पूर्ण झाला आहे, विद्यावेतन नाही आहे, दुसरीकडे जॉब करत आहेत, तर त्या प्रशिक्षणार्थ्यांना त्या ठिकाणी येणं कठीण जाते पाहू शकता. पैशाचा प्रश्न आहे, आर्थिक प्रश्न, काही ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा इतक्या लांबवर येणं अशक्य जात आहे. त्याचबरोबर खाजगी आस्थापनामध्ये असणारे जे प्रशिक्षणार्थी आहेत अर्थात कमी असेल संख्या, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहत नाही आहेत. या पद्धतीने बहुतांश अशी कारणं आहेत. मात्र पाहू शकता ज्या प्रशिक्षणार्थ्यांना खरंच तुम्ही एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे पाहू शकता, जर तुम्हाला यामध्ये जर एक परीक्षा देऊन तुम्हाला जर प्रशिक्षण त्याच्यामध्ये जॉब जो आहे किंवा नोकरी मिळवण्यासाठी किती धडपड करावी लागते या अंतर्गत जर तुम्ही जर विचार केलात तर पाहू शकता प्रशिक्षणार्थ्यांना एक संधी मिळत आहे. फक्त एक दिवस त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आंदोलन आहे त्या ठिकाणी हजर राहायचं आहे आणि फक्त एका दिवसामध्ये तुमचं जे चांगल्या पद्धतीची संख्याबळ तिथे प्राप्त झालं तर पाहू शकता नेतृत्वसुद्धा जास्त पद्धतीने जास्त चांगल्या पद्धतीने तुम्हाला जी मदत आहे ही करू शकतात आणि शंभर टक्के जो काहीतरी चांगला निर्णय आहे हा येऊ शकतो. मात्र आत्ता आंदोलन होणार आहे किंवा नाही या संदर्भात सुद्धा एक ते दोन दिवसामध्ये म्हणजे आज पाहू शकता गुरुवार आहे, उद्याच कदाचित महत्त्वाचे अपडेट आपल्याला मिळू शकते. मात्र आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्याबळ हे येणं आवश्यक आहे, नाहीतर हे शेवटचं आंदोलन हे जे अयशस्वी झालं तर यानंतर पुढे काही होण्याची शक्यता मात्र मावळत आहे. पाहू शकता काही होऊ शकत नाही आहे. तर या पद्धतीने ही आंदोलनासंदर्भातली अपडेट जे आहे आंदोलन होणार आहे किंवा नाही याबाबतचे अपडेट आपल्याला तुमचे जे जिल्हाध्यक्ष असतील ते सुद्धा त्या तुमच्या जे ग्रुप असेल जिल्ह्याचा याबद या ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला माहिती देतील. तुम्ही स्वतः त्यांच्याशी चौकशी करून याबाबतची माहिती घेऊ शकता. मात्र जर आंदोलन होणार असेल तर शंभर टक्के संख्याबळ त्या ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक आहे. तर ही झाली पाहू शकता आंदोलनाबाबतची अपडेट. त्याच्यानंतर पाहिलं विद्यावेतनासंदर्भात अजूनही काही प्रशिक्षणार्थ्यांचे मेसेज आहेत की आमचं जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चचं विद्यावेतन जमा झालं नाही. तर त्यांना पुन्हा एकदा जवळजवळ मी पाच ते सहा वेळा सांगितलेलं आहे त्यांचं विद्यावेतन ॲटोमॅटिकली जमा होणार नाही आहे किंवा टॅबसुद्धा ती ओपन होणार नाही की तुम्ही तुमचं मानधनासाठी विद्यावेतनासाठी तुमचं जे हजेरीपत्रक अपलोड करू शकत असं नाही होणार आहे. पाहू शकता दाखला जो आहे तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी द्यायचा आहे आणि त्याच्यानंतरनं जी प्रक्रिया आहे ही ऑफलाईन पद्धतीने तुमची केली जाणार आहे. तर ही झालं जी जानेवारी, फेब्रुवारी, मार्चसाठीचं. त्याच्यानंतरचं विद्यावेतन हे वेळेवर जमा होत आहे, ऑगस्ट महिन्यापर्यंत झालेलं आहे, सप्टेंबर ऑक्टोबरसुद्धा लवकरच जमा होईल. तर अशा पद्धतीने प्रशिक्षणार्थ्यांचं जे मानधन आहे रखडलेलं मानधन या संदर्भातल्या ह्या अपडेट आहेत. आता यामध्ये जर आपण पाहिलं नवीन प्रशिक्षणार्थी काही प्रश्नसुद्धा असे होते की नवीन जॉईनिंगसाठी मी व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा सांगितलंय की नवीन प्रशिक्षणार्थी रुजू करून घेण्यासाठी पाहू शकता ही जी योजना आहे असं स्पष्ट करण्यात आलं आहे, योजना बंद नाही. मात्र पाहू शकता कुठेतरी निधीची कमतरता इकडे तिकडे अशी निधीची कमतरता ही सध्या भासत आहे आणि या कारणामुळे पाहू शकतो नवीन प्रशिक्षणार्थी रुजू करून घेणं थोडं कठीण जाऊ शकतं. कारण पाहू शकता निधीच नसेल तर पुढे योजना कशी राबवणार. तर यामध्ये निधी जेव्हा मंजूर होईल प्रत्येक वेळेला शासन निर्णय जारी करून अर्थ खात्याकडून पाहू शकता अर्थ विभागाकडून जेव्हा निधी मंजूर होईल, निधीची परवानगी मिळेल त्याच्यानंतरच ही यामध्ये नवीन प्रशिक्षणार्थी घेतले जाऊ शकतात. मात्र ही चांगली जी गोष्ट आहे ही जुन्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी असणार आहे, तेवढा जास्त वेळ त्यांना मिळणार आहे. तर या पद्धतीने पाहू शकता काहीतरी चांगली अपडेट मिळवण्यासाठीच एकोणीस तारखेचं जे आंदोलन आहे हे होणं आवश्यक आहे. एकोणीस तारखेच्या आंदोलनामध्ये जर चांगलं संख्याबळ असेल तरच एक चांगली बातमी आपल्या हाती लागू शकते. तर अशा पद्धतीने प्रशिक्षणार्थ्यांसंदर्भातल्या ह्या अपडेट आहेत. सगळ्यात पहिलीच महत्त्वाची अपडेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, स्पष्ट नमूद केलेलं आहे की कोणत्याही पद्धतीने पाहू शकता कोणत्याही पद्धतीने जे योजना आहेत वेगवेगळ्या योजना या बंद होणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने आजच्या या महत्त्वाच्या अपडेट युवा कार्य प्रशिक्षणार्थी अंतर्गत आपल्याकडे प्राप्त झाले आहेत. तुमच्या ज्या काही समस्या असतील, तुमच्या ज्या काही प्रॉब्लेम्स असतील त्याचं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे, त्याचं उत्तर जे आहे रिप्लाय हा लगेचच दिला जाईल. प्रशिक्षणार्थी युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनेअंतर्गत या योजनेअंतर्गत ज्या काही महत्त्वाच्या अपडेट्स असतील त्या अशाच दररोज प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.